91व्या अपहरित मुलीचा राहुरी पोलिसांकडून शोध. अपहरणानंतर लैंगिक अत्याचार, मुलगी 8 महिन्यांची गर्भवती. दिनांक 18 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीरामपूर तालुक्यातील 16 वर्षीय मुलगी राहुरी तालुक्यात मामाच्या गावी आलेली असताना तिचे अज्ञात इस्माने अपहरण केल्याबाबत तिच्या मामाने राहुरी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) प्रमाणे तक्रार दाखल केली होती. दाखल गुन्ह्याचा मागील वर्षभरापासून शोध घेऊनही ती मिळून येत नसल्याने परत नव्याने सदर गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट व लेखनिक हवालदार सतीश आव्हारे यांनी गोपनीय माहिती तथा तांत्रिक विश्लेषण करत सदर अपहरित मुलीचा 18 ऑक्टोबर 2025 रोजी नेवासा तालुक्यातील देवगड फाटा येथे शोध घेऊन तिचे अपहरण करणारा आरोपी नामे रोहित अनिल अमोलिक, वय 21 वर्ष, राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर याच्या ताब्यातून सुटका केली. सदर आरोपीने अपहरणानंतर तिच्यावर केलेल्या लैंगिक अत्याचारातून ती गर्भवती असल्याने भारतीय न्यायसंहिता कलम व पोस्को कलम वाढवून सदर आरोपीस आज रोजी अटक करून उद्या माननीय न्यायालयापुढे पोलीस कस्टडी रिमांड कामे हजर ठेवत आहे. तपासादरम्यान सदर अपहरणाकरता मदत करणाऱ्या सर्व आरोपींची माहिती काढून ज्यांनी ज्यांनी अपहरणास मदत केलेली आहे त्यांनाही सदर गुन्ह्यात आरोपी करून अटक करणार आहे. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने ऑपरेशन मुस्कान अंतर्गत अद्यापपर्यंत अपहरित 91 मुलींचा शोध घेण्यात आलेला आहे. सदर कारवाई सोमनाथ घाडगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस लेखनिक हवालदार सतीश आभारे, पोलीस नाईक अशोक कुदळे, चालक पोलीस शिपाई पठाण, महिला पोलीस अंमलदार मीना नाचण, तसेच सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक अभिजित आरकल व पोलीस नाईक आप्पासाहेब हिंगे, तसेच मोबाईल सेलचे सचिन धनाड व पोलीस नाईक रामेश्वर वेताळ यांनी केली आहे. SR 24 न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.